SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पंचायत समितीचा भोंगळ कारभार, भलत्यालाच दिले घरकुल. सविस्तर वृत्त असे, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वारसवीर या ग्रामपंचायतीमधील जे काही शबरी घरकुल योजना राबविण्यात आली त्यामध्ये 15 घरकुल मंजूर झाले होते. त्या घरकुलाची पाहणी न करता ते देण्यात आलेले आहे. ज्यांना खरोखर घरकुलाची गरज होती त्यांना न देता भलत्यालाच हे घरकुल दिल्याने गावकऱ्यांनी संताप व्यक्त करीत पंचायतीसमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला आहे. याबाबत गावकऱ्यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसवीर गावामध्ये जे शबरी आवास योजना राबवण्यात आली त्या शबरीचे एकूण 15 घरकुल आहेत 2023चे. तर आज आम्ही त्र्यंबकेश्वर पंचायत समिती इथे आलो असता खताळे साहेब यांना निवेदन दिलं. तर हे घरकुल लवकर लवकर बंद करण्यात यावे आणि आता हे घरकुल जर बंद करण्यात नाही आलं तर या पंचायतीसमोर आम्ही आणि ग्रामपंचायतसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल लाभार्थ्यांच्या माध्यमातून.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरशीर ग्रामपंचायतीमधील सन 2023-24 या अंतर्गत शबरी आवास योजना हे जे घरकुल होते, जे पात्र यादी होती ती नामंजूर करण्यात यावी. कारण ते जे आहेत ग्रामसेवकांनी यांनी जो आपला जो ठराव मंजूर केलेला आहे तो अपात्र आहे, तो ग्रामसभेत किंवा कोणत्याही सभेमध्ये घेतला गेलेला नाही. त्याच्यामुळे जे वंचित आपले जे खरोखर जे वंचित आहेत, जे आपले जे राहिलेले जे लाभार्थी आहेत ते वंचित राहून गेले. ज्याला खरंच घराची गरज आहे ते लाभार्थी राहून गेलेत आणि हे जे दुसरे जे आहेत त्यांना घरकुल देण्यात आलेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथे आलो आणि आपल्या यांना निवेदन दिले BDO साहेबांना की जे यादी आहे ती नामंजूर करण्यात यावी आणि सध्या तरी ती प्रोसेस स्थगित करण्यात यावी.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत जालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.